तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाराष्ट्र आज मतदानासाठी बाहेर पडलेला आहे. 14.55% इतकं मतदान आतापर्यंत झालेलं आहे. मतदानाच्या अनुषंगानं आज महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीबद्दल भाष्य करण्यासाठी, त्याचं विश्लेषण करण्यासाठी आता आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपण त्यांची ओळख करून देऊया. आपल्यासोबत सचिन परब आहेत, संपादक, वेबसाईट collage.in ही त्यांची वेबसाईट आहे. राजकीय विश्लेषक म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर महिला राजसत्ता आंदोलनाचे संस्थापक भीम रासकर सर हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल त्यांचं मत नेमकं काय. माध्यम जनसंपर्क आणि बँकिंग क्षेत्रात कार्यरत असणारे वरुण पालकर हे सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांचंही स्वागत. आणि दिनेश गुणे सर, वरिष्ठ सहाय्यक संपादक लोकसत्ता, ते सुद्धा आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संदीप,
अगदी या सगळ्यामध्ये विलास, आपण बघितले राजकीय चर्चा आपण सगळ्या सकाळपासून करतोय. भीम रासकर सरांच्याकडे मी पहिल्यांदा जाणार, कारण महिला हक्कांसाठी तुम्ही अनेक वेळेला आंदोलनं केली आहेत, बऱ्याच राज्यभरामध्ये तुमची आंदोलनं झाली. या सगळ्यामध्ये महिला राज, महिला राज आपण वारंवार म्हणतोय, पण कुठंतरी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षांकडून महिलांना उमेदवारी देताना उदासीनता असलेली आपल्याला पाहायला मिळते. कसं बघता याच्याकडे?
मला असं वाटतं की महत्त्वाची गोष्ट जी आहे, आत्ताच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये 25 वर्ष आपल्याला होऊन गेली, आपल्याला 50% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं 7.5 लाख महिला आतापर्यंत निवडून आलेल्या आहेत आणि त्या सगळ्या महिला निवडून आल्यानंतर त्यांना पुढे जायची खूप इच्छा असते. म्हणजे आमच्याकडेच 23 अर्ज येऊन पडले होते महिला राजसत्ता आंदोलन म्हणून की आमदारकीला उभं राहायचं आहे. पण मला असं वाटतं की आत्ताचा पूर्ण हा आखाडा जो आहे हा पुरुषी राजकारणाचा पक्षांमध्ये आहे. दुसरी गोष्ट निश्चितपणे अशी दिसते की पक्षांमध्ये सुद्धा महिलांचं धोरण काहीतरी असलं पाहिजे. पक्षांमध्ये सुद्धा महिलांना दुय्यम स्थान मोठ्या प्रमाणात दिसतंय. त्यामुळे या आत्ताच्या ह्याच्यामध्ये तिकीट कमिट्या असतील, वेगवेगळ्या गोष्टी असतील, पण आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांना जे स्थान मिळायला पाहिजे, ज्या गप्पा मारल्या जातात त्या तऱ्हेने स्थान दिले गेलेले नाही, स्पष्टपणे दिसतंय.
अगदी
स्पष्टपणे दिसतंय की अजून तितकं स्थान मिळालेलं नाहीये आणि कुठेतरी या महिला राज जे यायला अपेक्षित आहे ते येत नाहीये. आता आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी रामदास आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आताची अपडेट काय आहे. काय नेमकी परिस्थिती निर्माण झाली गेल्या 2-3 तासामध्ये? जे टक्केवारी आहे ती वाढतीये, प्रतिसाद वाढतोय?
हा विलास, खास करून जर बघितलं ज्या पद्धतीने टक्केवारी पुढे येत आहे आणि आता आताच्या घडीला 17%च्या जवळपास मतदान झालेलं आहे.
आणि साधारणतः 288 मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. सकाळच्या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं थोडासा उत्साह कमी होता, पण जसं जसं सूर्य वर जातात तसं तसं उत्साह वाढत आहे आणि दुपारच्या सत्रात पुन्हा ही टक्केवारी वाढेल अशा प्रकारचे संकेत आहे. आणि ज्या पद्धतीनं जर बघितलं आपण तर ही जी टक्केवारी आहे यामध्ये खास करून जर बघितलं आपण या ज्या विधानसभेची टक्केवारी जी आहे यामध्ये अजूनही मुंबई शहरामध्ये बऱ्यापैकी मतदान सुरू आहे. जालन्यासारख्या शहरामध्ये जालना तिथेच बऱ्यापैकी मतदान सुरू आहे. आणि त्यानंतर सर्व बघितलं तर आपल्याला हेही लक्षात येतं आहे की ही जी टक्केवारी आहे या टक्केवारीच्या माध्यमातून शहरी भागातील मतदार आता हळूहळू बाहेर पडतोय, पण सकाळच्या पहिल्या टप्प्यामध्ये ग्रामीण क्षेत्रातील मतदार हे बऱ्यापैकी बाहेर पडले, त्यांनी रांगा लावून मतदान केलेलं आहे. आणि नंदुरबारसारखं जो शहर आहे, नंदुरबारसारखा जो जिल्हा आहे तिथे जवळपास 20.9% आतापर्यंत मतदान झालेलं आहे. धुळ्यासारख्या मतदारसंघामध्ये 17.85 झालेलं आहे. याचं जर बघितलं आपण मुंबईसारखं जो शहर आहे, जे मुंबई उपनगर ज्या त्यामध्ये 17% जवळपास मतदान होतं आहे. मुंबई शहरामध्ये साधारणतः 15% मतदान होतं आहे, औरंगाबादमध्ये 15%. म्हणजे ही संपूर्ण जर आकडेवारी बघितली आपण तर असं लक्षात येतं आहे की सकाळच्या काळामध्ये काही भागांमध्ये तुरळक पाऊस होता, त्या पावसाचाही थोडा परिणाम जाणवला, त्यामुळे आता ही टक्केवारी हळूहळू वाढत आहे आणि आताच्या घडीला आपण 17%च्या जवळपास आपल्या इथे मतदान झालं आहे महाराष्ट्रामध्ये.
अगदी अगदी प्रशांत, ही सगळी आकडेवारी जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. विलास, आपण या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर राज्यभरामध्ये किरकोळ ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय, रिमझिम पाऊस आहे, पण या सगळ्यात लोकांनी आता बाहेर पडायला पाहिजे, प्रशासनानं आवाहन केलंय.
हां, हो,
अनेक भागामध्ये संध्याकाळी सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे लोकांनी बाहेर पडा जास्तीत जास्त आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावा असं News18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय.
नक्कीच. आपण मान्यवरांकडे जाऊयात. सचिन सर, काय या निवडणुकीचं वैशिष्ट्य सांगायला येईल? का ही निवडणूक महाराष्ट्रासाठी इतकी महत्त्वाची आहे आणि गेल्या 15 दिवसात जे दिसलं ते महाराष्ट्राला कुठल्या दिशेने घेऊन जाणारं दिसलं चित्र?
वैशिष्ट्य म्हणायची झाली तर खूप वेगवेगळी वैशिष्ट्य यावेळच्या निवडणुकांमध्ये जाणवली. सुरुवातीला अत्यंत निष्प्रभ असे वाटणारे विरोधक शेवटच्या टप्प्यामध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस खूप पुढे येताना दिसली. ते एक कधी अपेक्षित नसलेली गोष्ट होती की एक नेता फक्त पुढे येतो आणि तो पूर्ण चित्र एक मोठ्या प्रमाणात पलटवू शकतो का, तर तो पलटवू शकतो, हे आजही आपण बघितलं. हे राजकीय दृष्ट्या झालं. दुसऱ्या ठिकाणी अनेक ठिकाणी ह्याचं जे पूर्ण फोकस दिसला तो नात्यांच्या संदर्भातला दिसला. म्हणजे sharad pawar अजित पवार, sharad pawar अजित पवार किंवा रोहित पवार, किंवा तिथे आपण सगळ्यात मोठा हाय व्होल्टेज ड्रामा जिथे झाला ते परळीमध्ये तुमच्या, तर त्या परळीमध्ये जे काही दिसलं कालपर्यंत जे बघत होतो ते धक्कादायकच होतं एका अर्थाने.
परळी.
त्याच्यानंतर अनेक ठिकाणी त्याच पद्धतीचं म्हणजे बीडमध्ये एक क्षीरसागरांचं जे काही होताना दिसलं, <laughs> हा चर्चा झाली.
किंवा वरळीत पुतण्याच्या विरोधात काका उमेदवार देणार का, ही चर्चा सुद्धा महाराष्ट्रात रंगली.
तर अशा पद्धतीच्या गोष्टींवर पूर्ण निवडणूक फिरताना दिसली. कुठेच पूर येऊन गेला होता त्याची चर्चा होताना दिसली नाही, किंवा तो मुद्दा कुठे चर्चेत आहे असंही दिसला नाही, किंवा तो मतदानावर परिणाम टाकतोय असंही दिसलेलं नाही. अनेक मुद्दे आहेत, म्हणजे गेल्या काही दिवसातलेच मुद्दे, म्हणजे आरे सारखा मुद्दा, तर आरे जिथे दिंडोशीमध्ये आहे तिथे तो मुद्दा चर्चेत आहे का, तर मला तरी वाटत नाही की बाबा तो चर्चेत आहे. किंवा जिथे समोर आपल्याला दिसतंय मेट्रोच्या संदर्भातली एवढी चर्चा झाली, कुठे चर्चेत आलेला आहे, तर मेट्रो सारखा मुद्दा नाही. PMC बँकेतली माणसं एवढी तिकडे रडतायत, ओरडतायत, माणसं मरता आहेत, पण अशा पद्धतीची गोष्ट घडते आपल्या आजूबाजूला. 16 लाख अकाउंट आहेत असं ते म्हणतायत, आणि 16 लाख अकाउंट असताना देखील आम्ही मात्र डिम्म आहोत.
हा.
म्हणजे राजकीय पटलावर त्याचं कुठेतरी प्रतिबिंब उमटलंय का, तर कुठेच दिसत नाही.
प्रतिबिंब उमटलं.
त्याच्यामुळे ही निवडणूक आहे ना, ती एक प्रकारे अगोदरपासून निकाल ठरलेला आहे का, म्हणजे सत्ता आता युतीकडे जाणार आहे असं अशा पद्धतीने गृहीत धरून सगळं गोष्ट चाललं.
गृहीत धरून.
370 सारखे मुद्दे चर्चेमध्ये आणतायत, हे सगळं धक्कादायक आहे. म्हणजे अशा पद्धतीने निवडणूक व्हायला नको होती.
बर.
आणि ही वेळ अशी होती की दोन्ही ठिकाणी दोघांनाही माहिती आहे की साधारणतः काय निकाल लागणार आहे. अशा वेळेस चांगले मुद्दे घेऊन पुढच्या 5 वर्षांची तयारी करण्यासाठी त्यांनी उतरायला हवं होतं. पण अशा पॉझिटिव्हली कोणी घेताना फारसं दिसलेलं नाही, हे आपलं दुर्दैव म्हणायला पाहिजे.
अगदी विलास, या सगळ्यामध्ये आपण बघितलं की कुठंतरी भावनिक मुद्दे पुढे येताना दिसत आहेत. म्हणजे निवडणुका येईपर्यंत 5 वर्षांमध्ये इथं हे पाहिजे तिथं ते पाहिजे असं म्हणायचं, निवडणुका आले की भावनिक मुद्द्याला हात घालायचा आणि बाकीचे जे महत्वाचे मुद्दे बाजूला सारायचे. दिनेश सरांच्याकडे मी जातोय. सर, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर कुठंतरी सरांनी सांगितल्याप्रमाणे भावनिक मुद्दे येताना दिसत आहेत आणि केंद्रातले जे मुद्दे आहेत, आंतरराष्ट्रीय सीमेचा मुद्दा असेल किंवा एकंदरीत काश्मीरचा प्रश्न असेल, पाकिस्तानशी संबंधाचा प्रश्न असेल, आणि स्थानिक गल्लीतला, गावातला, मतदारसंघातला विषय बाजूलाच झाला. म्हणजे केंद्रातले नेते आले आणि कुठंतरी त्यांना रोखायला विरोधक कमी पडले.
मला असं वाटतं की <clears throat> राजकीय पक्षांनी मतदारांना गृहीत धरलेलं आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला जे मुद्दे लादून देऊ, तुमच्यासमोर जे मुद्दे ठेवू, त्या मुद्द्यांवरच निवडणुका होतील, असं राजकीय पक्षांचं एकंदरीत गणित असावं असं मला वाटतं. आणि मतदारसुद्धा, म्हणजे ह्याला फक्त राजकीय पक्षांना मी जबाबदार मानत नाही, मतदाराची सवयसुद्धा आता मला असं वाटतं की मतदारसुद्धा इतका उदासीन आहे का. आता सचिननं जे सांगितलं हे आपल्या आसपासचे प्रश्न आहेत, हे राजकीय पक्षांनीच हातात घ्यायला पाहिजे तसं नाही, तर मतदान करताना हे प्रश्न आपण सुद्धा विचारात घेतले पाहिजे, ते मतदारांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
अगदी.
मतदार ह्याविषयी फारसं जागरूक दिसत नाही. मग ते जे म्हणाले की घराण्यातली म्हणजे राजकीय परंपरा जपणं, घराण्यांची परंपरा जपणं, हे राजकीय पक्ष इतक्या निर्ढावलेपणानं का करू शकतात, तर त्याचा असं एक त्यांचा असा कदाचित अभ्यास असावा की मतदारांसमोर कोणीही ठेवला तरी तो निवडून येतोय. आणि राजकीय पक्ष आजकाल मतदारांच्या उमेदवारापेक्षा आपल्या पक्षाची भूमिका आणि आपला पक्ष लोकांसमोर ठेवायला धजवायला लागलेले 2014 पासून.
अगदी
म्हणजे असं म्हटलं जातं की अमुक एका पक्षाची निशाणी घेऊन दगड जरी उभा केला तरी तो निवडून येणार, असं वातावरण त्यांनीच तयार केलेलं आहे. आणि ते मतदारावरती एवढं भिनलेलं आहे की ते त्यांनी मतदारांनी अप्रत्यक्षपणे मान्य केलेलं आहे. ही मानसिकता मतदाराची आहे, ही मतदाराची मानसिकता आहे असं मला
वर्षानुवर्षे तेच सुरू आहे.
मला याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा सर.
वाटतं.
जोपर्यंत मोदी देशाच्या राजकारणात आहे तोपर्यंत कदाचित हा प्रश्न विचारला जाईल प्रत्येक निवडणुकीत की मोदी फॅक्टर आहे का, मोदी लाट आहे का, मोदींचं काय होणार, त्याचा इम्पॅक्ट किती होणार. पालकरजी, तुम्ही याचं उत्तर द्या किंवा तुम्ही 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 आधी तुम्ही द्या. मोदी फॅक्टर ह्या निवडणुकीमध्ये काही तुम्हाला दिसतोय का? कारण लोकसभेला सगळ्यांनी सांगितलं आता संपलं, मोदी फॅक्टर संपलाय.
मला असं वाटतं की मोदी फॅक्टर ह्या निवडणुकीमध्ये आहे असं राजकीय पक्ष म्हणजे मोदींचा पक्ष हे वातावरण तयार करण्यात यशस्वी होतोय.
हां. हम्म हम्म
आपण म्हणजे सहमत असणं किंवा नसणं हा मुद्दा नाही आहे, पण राजकीय पक्षांनी इतकं ते हॅमर केलेलं आहे, बिंबवलेलं आहे की ह्या निवडणुकीत सुद्धा मोदी फॅक्टरच आहे.
हम्म बिंबवलंय.
नाहीतर 370 कलम घेऊन इथे निवडणुका प्रचाराचा हा मुद्दा करावा असा विचार कोणी केलाही नसता. मग त्यांना आरे का नाही वाटला, त्यांना मेट्रो का नाही वाटला, इतकी झाडं तोडली हा मुद्दा का नाही वाटला?
हम्म हम्म
तर मतदारांच्या जिव्हाळ्याचा मुद्दा कुठला आहे याचा विचार राजकीय पक्षांनी केलेला नाही. आपण ठरवतो मुद्दा इथं निवडणुकीला लढवायचा आहे आणि त्याच्यावर निवडणूक लढवायची हे त्यांनी ठरवलेलं आहे.
हम्म
त्यामुळे हे जोपर्यंत चालणार आहे तोपर्यंत ते ठरवतील तो फॅक्टर चालणार आहे.
हम्म हम्म सचिन सर. हम्म
मला काय वाटतं की या वेळेच्या सभा मात्र खूप कमी झाल्यात मोदींच्या.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जे मागच्या वेळेला आपण पाहिलं होतं की मोदींच्याच सभा आहेत आणि मोदी एखाद्या ठिकाणी जायचे आणि तिकडचं चित्रच बदलून जायचं, असं यावेळेला दिसलं नाहीये मात्र.
हम्म हम्म
म्हणजे मोदी फॅक्टर निश्चितपणे मतदान कोणाला करणार आहेत तर मोदींनाच करणार आहेत.
हम्म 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 हां
फडणवीसांना फारच कमी लोक मतदान करणार आहेत. हा पक्ष कोणाचा आहे तर मोदींचा आहे, हे क्लिअर कट आहे.
हां हम्म हम्म हम्म
म्हणजे भाजप हा कोणाचा पक्ष आहे तर मोदींचा पक्ष आहे, हे क्लिअर आहे. म्हणजे पण जे मागच्या निवडणुकांमध्ये दिसत होतं ना की मोदी एखाद्या ठिकाणी जायचंय आणि पूर्ण आजूबाजूचं वातावरण बदलून टाकायचंय, असं यावेळच्या 8 मतदारसंघांमध्ये दिसलं नाही.
हम्म हम्म
विशेषतः शेवटची जी BKCची जी सभा होती त्यात तर खूप चांगलं भाषण झालं होतं मोदींचं, वेगवेगळे मुद्दे घेतले होते, पण त्यांचा प्रभाव दिसला नाही, ती सभाच रंगली नाही, असं एक साधारणतः दिसलं.
हम्म हम्म हम्म
हे एक वेगळेपण आहे की हे असं का होतंय याचं आपण विश्लेषण करायला पाहिजे आणि कदाचित निकालाच्या नंतर त्याचं अधिक चांगलं विश्लेषण करता येईल.
हम्म
आता विश्लेषण करणं थोडंसं घाईचं होईल.
नक्कीच 24 तारखेला आपल्याला त्याचं विश्लेषण नक्की करावं लागेल, कारण आज मतपेटीत म्हणा मतदान यंत्रामध्ये जनता आपला फैसला जो आहे तो देणार आहे.
अगदी
24 तारखेला तो जनतेच्या समोर येईल. एक छोटासा ब्रेक घेतोय.
पहा फक्त News18 Lokmat.